घोषणा दे.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
थांबा थांबा थांबा.
तुला वंदनाही तुझ्या प्रेरणेने दिशामुक्त झाली, तुझ्या प्रेरणेने दिशामुक्त झाली, भयातून मुक्ती मिळाली जनांना, कुणाली कुणाला कुणाचीच नाही, नसे दुःख कोणा नसे न्यून कोणा, नसे दुःख कोणा नसे न्यून कोणा, कुणाना मुलांना नसे काही, जिजा माऊली गे तुला वंदनाही, जिजा माऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशामुक्त झाली. तशी पार्वतीची प्रिया शंकरास, तशी प्रेरिका गे शहाजीस तुही, जसा सौरीबागी बळी पूर्वकाळी, जसा सौरीबागी बळी पूर्वकाळी, शिवाजी जनांच्या तसे चित्त देई, सीता माऊली गे तुला वंदनाही, सीता माऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशामुक्त तुझ्या जागृतीने प्रकाशात नाती मने ही प्रवाही, तुला वंदिताना सुखी अंग अंग, तुला वंदिताना सुखी अंग अंग, खरा धर्म आता शिवाचाच पायी, खरा धर्म आता शिवाचाच पायी. जिजा माऊली गे तुला वंदनाही, जिजा माऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदायी, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदायी, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदायी.
जय जिजाऊ, जय जिजाऊ,
जय शिवराय, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
सिंगल त्यांना द्या. ओ हे घ्या, त्यांच्याकडे दे, त्यांच्याकडे दे.
अगं तू काय, अगं तू उभी राहणार दीप्ती.
तिच्या हातात द्या बॅनर.
आहे की.
तिकडनं जरा बॅनर वर उचला. हा, आता बरोबर आहे.
हा बॅनर हे जरा फोल्ड झाले, जरा स्ट्रेट घ्या.
नाही नाही, बरोबर.
एक मिनिट थांबा, असंच ओढा. हा.
जय जिजाऊ. आज आम्ही जिजाऊ ब्रिगेड आणि चिपळूणमधल्या अनेक संघटनाच्या महिला महिलांच्या सक्षमीकरणासाठी चिपळूणमध्ये अनेक उपक्रम राबवत असतो, पण आज आमच्या जिजाऊ ब्रिगेड सीमाताई बोके यांच्या मार्गदर्शनानुसार आज आम्ही चिपळूणमध्ये सर्व चिपळूणमधल्या संघटना एकत्र येऊन आज चिपळूणमध्ये बाईक रॅली काढत आहोत. याचा उद्देश असा की विषय असा आहे की महिलांवर होणारे अन्याय आणि बलात्कार याविषयी. तर आज आम्ही महिला दिनाचं औचित्य साधून आज चिपळूणमध्ये सर्व संघटना एकत्र येऊन चिपळूणात बाईक रॅली काढत आहोत. जय जिजाऊ.
जिजाऊ, जय शिवराय. मी स्नेहल चव्हाण, जिल्हा अध्यक्ष, रत्नागिरी जिजाऊ ब्रिगेड. आज आम्ही सर्व तालुका संघटना, मुस्लिम चिपळूण तालुका संघटना, महिला मंडळ, इतर बाकीचे संघटना मिळून आणि जिजाऊ ब्रिगेड आम्ही जनजागृती रॅली काढत आहोत. ते असं की काही घटना अशा आठवड्याभरात 10-12 झाले की मुलींवर अत्याचार, महिलांवर अत्याचार, हे कुठेतरी थांबलं पाहिजे, त्याला आळा बसला पाहिजे आणि सरकारने याबाबत काहीतरी केलं पाहिजे उपाययोजना. त्यासाठी आम्ही जनजागृती रॅली काढत आहोत. जय जय जिजाऊ, जय शिवराय.
8 मार्च.
तुम्ही गप्प बसा जरा.
8 मार्च जागतिक महिला दिन आपण सगळ्यांनी साजरा केलाय, परंतु आज हा आपण 10 मार्चला आपण इथे एक रॅली काढत आहोत, ते अत्याचार, महिलांवरती होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात. आपण सगळ्या महिला आज इथे कुठलाही जात, धर्म, कुठलाही पक्ष, कुठलाही असं विविध असं एखादी संघटना मिळून काही करत नाहीये. तर चिपळूणातील आता जिजाऊ ब्रिगेड ह्या संस्थेने पुढाकार घेतला. स्नेहल चव्हाण असतील, मिनल गुरव असतील, अशा ह्या ब्रिगेडच्या महिलांनी पुढाकार घेऊन हा जो रॅलीमध्ये आम्हाला सगळ्या संघटित जी संघटना आहेत, इथे NGOs आहेत, महिलांच्यासाठी काम करणारे जे काही ग्रुप्स आहेत, त्या सगळ्यांना एकत्रित करून आम्हाला इथे या रॅलीसाठी बोलवलं आणि आम्ही सगळ्या मोठ्या संख्येने इथे विविध ग्रुपच्या प्रतिनिधी, विविध संघटनेच्या प्रतिनिधी इथे आज आम्ही त्यांना इथे जमलोय. ते फक्त होणाऱ्या अत्याचारावरती कुठेतरी सरकारने कुठेतरी जस्टिस मिळवून द्यायला लवकरात लवकर कार्य करावं आणि जे काही चाललेलं आहे महिलांवरती, मुलींवरती तो अत्याचार थांबवावा आणि लवकरात लवकर निर्णय व्हावा आणि जजमेंट मिळावं, ह्यासाठी आम्ही एक सगळ्या महिलांनी मिळून इथे एकत्रित रॅली काढायचं आज ठरवलेलं आहे आणि आम्ही रॅलीला आता सुरुवात करतो. धन्यवाद.
जिजाऊ, आज जिजाऊ ब्रिगेड आणि चिपळूण तालुक्यातील सर्व समस्त महिला यांनी मिळून जो आम्ही आज एक मोर्चा काढत आहोत, जनजागृती मोर्चा म्हणून आम्ही काढत आहोत. या मोर्चाचा उद्देश एकच आहे, इथे कुठलाही समाज किंवा कोणत्याही जातीभेद न करता फक्त महिला म्हणून आम्ही हा एक मोर्चा काढला आहे. का तर ज्या वेळेला अन्याय किंवा अत्याचार किंवा जे लैंगिक शोषण होतं त्यावेळी तिथे जात, धर्म, पंथ बघितला जात नाही, तिथे फक्त एक महिला बघितली जाते. आणि आतापर्यंत पुरुषांकडून फक्त महिला ही एक भोगवस्तू म्हणूनच पाहिली जाते, ते कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि मला सर्व ह्यांना सगळ्यांना सांगावंसं एक वाटतंय की आपण आतापर्यंत सगळी बंधनं जी महिलांवर घालतोय मुलीला सांगतो सातच्या आत घरात ये, तू अशी वाग, तू तशी वाग, तू असे कपडे घाल, तसे कपडे घाल. पण माझ्या आया बहिणींना मला एक सांगावं असं वाटतं या निमित्तानं की जसे संस्कार तुम्ही मुलींवर करतात ते संस्कार जर मुलावर केलेत तर ते खूप फायदेशीर होईल. आता सरकारकडून अपेक्षा ठेवण्यात काही अर्थ नाहीये. कायदे कानून कधी बदलतील माहिती नाही. एक आमची पिढी गेली, पुढची पिढीला कधी न्याय मिळेल माहित नाही. पण आता सुधारणा करणं आपल्या हातात आहे असं मला वाटतंय. आणि ह्या जनजागृती मोर्चाद्वारे मी एकच सगळ्या महिलांना सांगते की ज्यांना ज्यांना मुलगे आहेत त्यांनी सांगितलं पाहिजे की जशी घरात तुझी बहीण आहे तशी रस्त्यावर फिरणारी प्रत्येक महिला मुलगी ती तुझी आई, बहीण, काकी, आत्या, मावशी आहे. तिच्याकडे बघताना तू त्याच नजरेने बघ. शिवरायांचे तुम्ही फोटो स्टेटसला ठेवता, पण शिवरायांनी जसं सांगितलं की कल्याणच्या सुभेदारची सून ही माझ्या आई समान आहे, तसेच रस्त्यावर फिरणारी प्रत्येक मुलगी, महिला ही तुझी आई, बहीण आहे. हे सर्व पुरुषांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि हे ज्या वेळेला होईल त्यावेळेला आम्हाला कुठलाही मोर्चा काढावा लागणार नाही अशी मी अपेक्षा व्यक्त करते आणि थांबते. जय जिजाऊ, जय.
मी वर्षा खटके, चिपळूण शहर अध्यक्ष. आज आम्ही सगळ्याजणी, सगळ्या संघटना एकत्र, जिजाऊ ब्रिगेड आणि सगळ्या संघटना सावर्डेच्या आमच्या अनुजाताई उपस्थित आहेत, निर्मला, सगळ्या वरिष्ठ आहेत आणि सगळ्या जिजाऊ म्हणजे सगळ्या चिपळूणमध्ये उपस्थित आहात आणि सगळ्या संघटना आज उपस्थित आहेत. काही राहिलं तरी सॉरी, पण आज अत्याचार, अन्याय, अत्याचार, बलात्कार आणि ह्याच्यावर आम्ही आज जनजागृती एक बाईक रॅली आयोजित केलेली आहे आणि त्याच्यासाठी ना सगळ्यांनी आम्हाला सहकार्य केले आणि तिथे सगळ्या जणी आज सगळ्या संघटना उपस्थित आहेत, त्यांचाही खूप धन्यवाद आहे. त्यांनी आम्हाला सपोर्ट केला, आम्ही त्यांना सपोर्ट करू आणि एवढं बोलून मी थांबते. जय जिजाऊ, जय शिवराय.
मी डॉक्टर अहमद जबले. हा, पुढे. नमस्कार सर्वांना, आधी महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. एक कविता सादर करते कि जब जब तुम्हारी कहानियां लिखी जाएंगी, कि जब जब तुम्हारी कहानियां लिखी जाएंगी, यकीन मानो मेरा स्याही का रंग नीला नहीं लाल निकलेगा. तुम देखना लहू बहेगा पन्नों पर, तुम देखना लहू बहेगा पन्नों पर, और तुम्हारी आंसुओं की सैलाब में वो पितृसत्ता की इमारतें बह जाएंगी. तुम्हारी चीखें इस बहरी हो चुकी सिस्टम को जगाएंगे और बेशक वो लकीरें बनाएंगी. तुम मिटाते चलना वो फतवे सुनाएंगे, तुम मिटाते चलना वो फतवे सुनाएंगे, तुम हटाते चलना, गिरना संभलना उठना चलना, फिर गिरना संभलना उठना, मगर रुकना मत, क्योंकि तुम्हारे हौसले की कस्में वो आने वाली पीढ़ियां खाएंगी. जब जब तुम्हारी कहानियां लिखी जाएंगी, जब जब तुम्हारी कहानियां लिखी जाएंगी.
देश को आगे बढ़ाना है, नारी को सशक्त बनाना है. देश को आगे बढ़ाना है, नारी को सशक्त बनाना है.
हर आंगन की शोभा नारी, उससे ही बने दुनिया सारी. हर आंगन की शोभा नारी, उससे ही बने दुनिया सारी. शिक्षित नारी शिक्षित समाज, इसी से होगा देश का विकास. शिक्षित नारी शिक्षित समाज, इसी से होगा देश का विकास. महिलाओं को आगे, कोमल है कमजोर नहीं तू, शक्ति का नाम मीनार. कोमल है कमजोर नहीं तू, शक्ति का नाम. नारी को रोकेगी? अत्याचार करने वाली ये दुनिया क्या अत्याचारी को रोकेगी? महिलाओं पर होने वाले अत्याचार को अब महिला ही रोकेगी. महिलाओं पर होने वाले अत्याचार को अब महिला ही रोकेगी. अत्याचार करने वाली ये दुनिया क्या अत्याचार नारी में शक्ति नारी क्यों है महिला ये देश की तरक्की का आधार, उनके प्रति बदलो अपना विचार. महिला ये देश की तरक्की का आधार, उनके प्रति बदलो अपने विचार. हर आंगन की शोभा नारी, उससे ही बसे दुनिया सारी. नारी ही शक्ति है घर की, नारी ही शोभा घर की. नारी ही शक्ति है घर की, नारी ही शोभा घर की. शिक्षित नारी शिक्षित समाज, शिक्षित नारी शिक्षित समाज, इसी से होगा देश का विकास.
तुम्ही घाला आता.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
सर, एक खालून घ्या.
घेतो एक मिनिट.
हे बोट काढ, बोट काढ.
जय जिजाऊ. चिपळूण जिजाऊ ब्रिगेडच्या वतीनं महिलांच्यावर होणाऱ्या अत्याचाराविरुद्ध ही रॅली काढलेली आहे. सध्या वातावरण पाहिलं तर खूप खराब वातावरण आहे आणि महिलांच्यावर अत्याचाराचं प्रमाण हे वाढतच आहे. एवढं असून सुद्धा शासनाला कुठेही जाग येत नाही. महिलांच्यावर ज्या वेळेला अत्याचार होतात त्यावेळेला प्रत्येकाला माहित असतं तो अत्याचार होतोय आणि तो समाजात एक चुकीचं, महिलांच्यावर जो अत्याचार होतो तो हे चुकीचं आहे, तरी सुद्धा शासन त्यांना कोणतीही कारवाई करत नाही. पोलिसांच्याकडे गेले तरी सुद्धा पोलीस सुद्धा काहीही करत नाही. तर महिलांनी स्वतःच आपलं स्वतःचं संरक्षण करायला शिकलं पाहिजे. आताचे जे मुलींना शिकवलं जातं डान्स क्लास किंवा बाकीचे क्लास, त्याच्यापेक्षा मुलींना कराटे क्लासेस शिकवावेत. मुलींना स्वतःच्या पायावर स्वतः उभं करावं आणि स्वतःचं रक्षण करायला स्वतः शिकावं. आतापर्यंत आपण दुसऱ्यावर अवलंबून राहतो, मग आपण दुसऱ्यावर का अवलंबून राहायचं? स्वतः दुसऱ्याची मदत का घ्यायची? स्वतःचं संरक्षण आपण स्वतः करू शकतो. महिला जर घर सांभाळू शकते, बाकी सर्व करू शकते, तर स्वतः प्रतिसाद का करू शकत नाही किंवा स्वतःचं रक्षण का करू शकत नाही? तर मी महिलांना, सर्व महिलांना महिला दिनानिमित्त एकच विनंती करते की पर्समध्ये घेताना आपण मिरची पावडर किंवा मग बाकीचं आपल्याला हत्यार असेल म्हणजे चाकू वगैरे अशा पद्धतीचं आपण आपल्या पर्समध्ये ठेवावं, स्वतःचं रक्षण स्वतः करावं, दुसऱ्यावर अवलंबून न राहता. आणि मुलींनी एकच करावं की कोणावरही विश्वास ठेवू नका. आपला भाऊ असेल तरी सुद्धा त्याचा विश्वास ठेवण्यासारखा आताचा जमाना नाही आहे किंवा आताचं वातावरण नाही. म्हणून मुलींनी स्वतःचं संरक्षण करायला स्वतः शिकावं. धन्यवाद. जय जिजाऊ, जय अस्सलाम वालेकुम, नमस्कार.
इकडे बोला ना, काय बोलायचं ते.
मी इथे ही
सर्व बाईक रॅली इथे आपण आयोजित केलेली आहे. सर्व संस्था, सर्व क्लब, सगळ्यांना मिळून ही जी महिलांच्या विरोधात महिला सक्षमीकरण आणि महिलांच्या हक्कासाठी ही जी रॅली काढलेली आहे, महिलांवर होणारे अत्याचार जे आजकालच्या ह्याच्यामध्ये चाललेलं आहे, मी इथे एवढंच नमूद करेन, प्रत्येकाने आपल्या महिलांनी, सर्व महिलांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत, पण माझं असं एवढंच म्हणणं आहे, आताच ही निघतीच अशा बऱ्याच आसिफा झाली, हे झाले, भरपूर झाल्या. आता हे निगूत पुण्यामध्ये जे प्रकरण झालं, जे ST स्टँडवर त्या मुलीला 19 वर्षाच्या 22 वर्षाच्या मुलीवर जो अत्याचार केला गेला, तर माझं एवढंच म्हणणं आहे, प्रत्येकाचे वेगवेगळे विचार असतात, तर माझं असं आहे की सरकारने हे योग्य पद्धतीने सगळ्या गोष्टींवर निर्बंध आणले तर ह्या अशा घटना होणार नाही. त्याच्या आधीच तिथे 4-5 बसमध्ये सगळे असे सगळे हे पाहायला मिळाले आपल्याला, पण जर सरकारने योग्य ती कडक सगळे हे उपाय, कारवाई किंवा उपाययोजना किंवा इथे हे नाही मीन्स नाही, सगळं लक्षपूर्वक सगळं काही जर झालं असतं तर ह्या अशा घटना घडणारच नाही आणि महिलांना हे संरक्षण मिळेल, एवढंच बोलून मी इथे थांबते. धन्यवाद.
मुलींवर नको अत्याचार, ती आहे विश्वाचा आधार. मुलींवर नको अत्याचार, ती आहे विश्वाचा आधार. महिलांना द्या सन्मान, देश बनेल नक्कीच महान. महिलांना द्या सन्मान, देश बनेल नक्कीच महान. ती आहे विश्वाचा आधार. मुलींवर नको अत्याचार, ती आहे विश्वाचा आधार. मुलींवर नको अत्याचार, ती आहे विश्वाचा आधार.
जहाँ होता स्त्रियों का अपमान वो जगह नरक समान. जहाँ होता स्त्रियों का अपमान वो जगह नरक समान. वही देश है महान जो करता हर नारी का सम्मान. वही भी आहे देवता त्यागाची. स्त्री नाही वस्तू भोगाची, स्त्रिया आहे देवता त्यागाची.
काय मी देतो ना, देत आहे मी. हां, एक मिनिट.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
ठीक.
जय जिजाऊ. आज आम्ही जिजाऊ ब्रिगेड आणि चिपळूणमधील अनेक संघटनेच्या महिला मिळून आज चिपळूणमध्ये सीमाताई बोके यांच्या मार्गदर्शनाखाली आज चिपळूणमध्ये सर्व संघटना एकत्र येऊन महिला जागृती रॅली काढत आहोत महिला दिनाच्या औचित्य साधून. तर आज आम्हाला सगळ्या चिपळूणमधल्या संघटना आणि पोलीस प्रशासकीय, परत प्रांत ऑफिस, तहसीलदार यांची सगळ्यांची मदत मिळाली आणि ह्या मदतीमुळे आज आम्ही ही रॅली व्यवस्थित काढू शकली. धन्यवाद, सगळ्यांचे आभारी आहे.
जिजाऊ, जय शिवराय.
बोला बोला.
जय जिजाऊ, जय शिवराय. अष्टावधानी असणारी स्त्री आज प्रत्येक क्षेत्रात उत्तुंग कामगिरी करत आहे, पण एक निसर्गाने जे तिला जे एक बहाल केलेलं आहे मातृत्व, त्या एका गोष्टीमुळे ती कुठेतरी आणि एक पूर्वापार आपलं चालत आलेलं आहे की स्त्रियांचं एक चारित्र्य जास्त महत्वाचं असतं आणि जरी ती प्रत्येक क्षेत्रात उत्तुंग कारभार करत असेल तरी पण तिला ह्या एका गोष्टीसाठी कुठेतरी कमी लेखलं जातं आणि तिचं चारित्र्य हनन केलं जातं. आज हे समाजात वावरताना आपल्याला नेहमी दिसतंय, पण एक सामान्य स्त्री म्हणून आपण काही करू शकत नाही. आपलं प्रशासन, दक्षता समिती वगैरे असं सगळं काही स्थापन केलेलं आहे, पण सर्वसाधारण जी महिला आहे तिला ह्या गोष्टी माहीत नसतात की आपल्याला कुठे संपर्क करायला हवाय, कुठे आपल्याला आपलं मत मांडायला हवंय. एक भरघोस आधार आपल्याला मिळाला पाहिजे अशी एक अपेक्षा आहे समाजात वावरताना. आपल्याला प्रशासन जरी पाठीशी घालत असेल तरी प्रत्येक गोष्टीमध्ये काही ते मागे येणार नाहीयेत आपल्या. त्याच्यामुळे प्रत्येक स्त्रीला स्वतःला एक हे करायला पाहिजे, स्वतःचं संरक्षण कसं करावं हे कळलं पाहिजे. आणि या सगळ्या समाजात चालणाऱ्या अनिष्ट गोष्टी आहेत त्या समाज माध्यमातून जेव्हा आपल्यापर्यंत येतात तेव्हा कुठेतरी एक दुःख मनात निर्माण होतं की हे काय चाललंय. महाराष्ट्रात आपल्या एक नैतिकता होती, ती आज कुठेतरी लोप पावत चाललेली आहे. एक महाराष्ट्र, भारत देशामधला एक महाराष्ट्र एक उच्च स्थानावर होता, तो सगळ्याच बाबतीत आज घसरताना दिसतोय आणि मग ती एक गोष्ट आपल्याला फार खटकते. तर ह्या सगळ्या गोष्टीसाठी कुठेतरी प्रत्येक नागरिकाने आपलं स्वतःचं कर्तव्य, आपली नैतिकतेची जबाबदारी व्यवस्थितपणे पार पाडण्यासाठी आज आम्ही ह्या जिजाऊ ब्रिगेड तर्फे एक महिलांवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात एक आम्ही मोर्चा काढलाय. सगळ्या संघटनांचं आम्हाला उत्तम सहकार्य लाभलं याच्यासाठी आणि आमच्यासोबत प्रशासन सुद्धा सहभागी झालं, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद.
यांच्याबरोबर फोटो, यांच्याबरोबर या.
अरे.